आज आपण कुठलाही साचा मशीन न वापरता वाळवणीचा नवीन पदार्थ पाहूया, जो की लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा असा पदार्थ आहे आणि बनवायला तर अतिशय सोपा आहे. नवीन शिकाऊ सुद्धा अगदी सहज हे रिंग बनवून वर्षभरासाठी खाऊ शकता. किती पांढरा शुभ्र दिसत आहे आणि मस्त 3-4 पटीने फुलणाऱ्या अशा ह्या रिंग्स आहे. मार्केटमधून आणलेल्यासारखाच हा पदार्थ दिसत असतो आणि महत्त्वाचं म्हणजे कुणाच्याही मदतीशिवाय आपण हा पदार्थ वाळवणीचा करू शकतो आणि एकदम खुसखुशीत होतो. नमस्कार मंडळी, मी सुरेखा आणि आपल्या देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी झटपट होणाऱ्या अशा मस्त रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी बनवण्यासाठी 1 कप साबुदाणा घेतला. साबुदाणा आपल्याला भिजत घालायचा आहे. जसं रेग्युलर आपण साबुदाण्याच्या खिचडीसाठी साबुदाणा भिजून घेतो ना, त्याच पद्धतीने साबुदाणा भिजून घ्यायचा आहे. आता नवीन शिकणाऱ्यांसाठी मी दाखवते. 1 कप भरून साबुदाणा घेतला, तो बाउलमध्ये टाकला आणि त्यामध्ये पाणी टाकलं. असं अलगद हाताने थोडासा साबुदाणा हा पाण्यामध्ये हलवून घेतला. त्यानंतर पाणी काढून घेतलं. अशाच प्रकारे 2 पाण्याने साबुदाणा हा धुवून घेतलेला आहे. आता साबुदाणा भिजण्यासाठी त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. साबुदाण्याच्या वरती साधारण अर्धा इंच पाणी येईल एवढं पाणी टाकायचं आहे आणि झाकण ठेवून रात्रभर असाच हा साबुदाणा आपल्याला भिजून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा मी भिजून घेतलेला आहे. सकाळी तुम्हाला दाखवते, मस्त भिजलेला आहे. असा मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे हाताने आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. तर छान असा बारीक वाटावा त्यासाठी थोडा थोडाच घालायचा आहे. आता ज्या कपाने आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच कपाने पाणी घेतलं, अर्धा कप पाणी टाकलं आणि मिक्सरला छान असं बारीक हे दळून घ्यायचं आहे. राहिलेलं अर्धा कप पाणी सुद्धा टाकलेलं आहे आणि मिक्सरला लावून मस्त असं शक्य तेवढं बारीक दळायचं आहे. अजिबात अख्खा साबुदाणा हा राहू द्यायचा नाही. असं छान स्मूथ हे मिश्रण झालेलं आहे. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण ही रेसिपी करणार आहोत, कढई पातेलं, त्या भांड्यामध्येच हे मिश्रण काढायचं आहे. त्यानंतर राहिलेला साबुदाणा सुद्धा आपल्याला तशाच प्रकारे वाटून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा थोडा थोडा करून 2 बॅचमध्ये वाटून घेते. पुन्हा त्याच कपाने पाणी घेतलेलं आहे, पाणी टाकायचं आहे. आधीप्रमाणेच अर्ध कप पाणी टाकलं, मिक्सरला हे भांडं लावून वाटून घेतलेलं आहे आणि पुन्हा अर्धा कप पाणी टाकून छान असं स्मूथ करून घेतलं. टोटली आपण आतापर्यंत 2 कप पाण्याचा वापर केलेला आहे. सगळं मिश्रण या पातेल्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला बऱ्यापैकी हे मिश्रण चिटकलेलं असते, असंच आपल्याला हे वाया जाऊ द्यायचं नाही म्हणून हा तिसरा कप पाणी घेतलेला आहे. त्यातलंही असं थोडं थोडं पाणी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हाताने व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी या पातेल्यामध्ये टाकायचं आहे. कारण आपल्याला अन्न हे कुठेही वाया जाऊ द्यायचं नाही म्हणून पूर्ण वापर करायचा आहे.
जी ही पेस्ट मिक्सरच्या भांड्याला चिटकलेली होती ती सगळी अशा प्रकारे पाणी टाकल्यामुळे निघालेली आहे. आता हे पाणी सुद्धा ह्या पातेल्यामध्ये टाकून घेतलं. मिक्सरचं भांडही पाहू शकता, असं काढल्यामुळे मस्त क्लीन होतं आणि अन्नही वायासुद्धा जात नाही. आता हे अर्धा कप पाणीसुद्धा टाकलेलं आहे. टोटल आपण 3 कप पाण्याचा वापर केलेला आहे आत्तापर्यंत. सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इतपत हे घट्टसर आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण पोहे खाण्याचा अर्धा चमचा मीठ टाकलं, मिक्स करून घेते. आत्ता इतपत हे पातळसर आहे, पण शिजल्यानंतर हे घट्ट होईल म्हणून ज्या कपाने आपण आत्तापर्यंत पाणी टाकलेलं आहे त्याच कपाने अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. म्हणजे 3 कप पाणी टाकलं आत्तापर्यंत आणि हा अर्धा कप पाणी, असं टोटल आपण 3.5 कप पाणी वापरलेलं आहे 1 कप साबुदाण्यासाठी. असं हे मिश्रण झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे, एक सुद्धा यामध्ये गाठ नाही. आता हे पातेलं गॅसवरती ठेवलं आणि गॅस चालू करते. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे आणि एकसारखं असं हे मिक्स करत घ्यायचं आहे. सतत ढवळायचं आहे आपल्याला. कुठेही आपण हात सोडला नाही ढवळलं तर यामध्ये गाठी होऊ शकता. म्हणून जोपर्यंत उकळी येत नाही ह्या मिश्रणाला तोपर्यंत अशाच प्रकारे ढवळत घ्यायचं आहे. असं आपण जर का हे मिश्रण मिक्स करत राहिलो उकळी येईपर्यंत तर यामध्ये एक सुद्धा गाठ होत नाही. असं हे मिश्रण ढवळत घेतलं ना हळूहळू घट्ट व्हायला लागते. गॅस मात्र कमी ते मीडियमच ठेवायचा आहे, अजिबात गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. असं हे घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये अजिबात गाठ होणार नाही. आता चमचा काढून घेते आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस अगदी कमी करू, साधारण 2 मिनिटांसाठी हे शिजवून घेऊ. मिश्रण हे कमी आहे म्हणून मी 2 मिनिटांसाठी शिजवून घेते. तुम्ही जर का जास्त प्रमाणामध्ये बनवत असाल ही रेसिपी रिंगची तर 5 ते 6 मिनिटांसाठी शिजवून घ्या. गॅस अगदी कमी ठेवा. मस्त असं शिजलेलं आहे. त्यानंतर मी गॅस बंद केला आणि पातेलं खाली उतरून घेतलं. त्यानंतर गार होऊ द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता असा हा हात लावू शकते मिश्रणाला, इतपत हे गार झालेलं आहे. अगदी नॉर्मल असं कोमट आहे. तर मैत्रिणींनो, आता हे जे मिश्रण आहे ना रिंग बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर ह्या ज्या रिंग आहे आपण कुठल्याही प्रकारचा साचा किंवा मशीन न वापरता करणार आहोत, तर त्यासाठी ही घेतलेली आहे पायपिंग बॅग. पायपिंग बॅग अशा प्रकारे ग्लासमध्ये ठेवायची आहे, म्हणजे यामध्ये हे जे मिश्रण आहे भरायला सोपं जातं.
आणि चमचामध्ये अशा प्रकारे हे घ्यायचं आहे आणि लावायचं आहे. असं जर का आपण पायपिंग बॅगमध्ये मिश्रण भरून घेतलं तर अजिबात हातही भरत नाही आणि व्यवस्थित असं हे मिश्रण भरलं जातं. तुमच्याकडे जर का पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही दुधाची पिशवी किंवा मिठाची अशी ही पिशवी सुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे पूर्णपणे हे पायपिंग बॅगमध्ये जेवढं मावेल त्यानुसार हे मिश्रण भरून घेते. अशी थोडीशी हलवून भरली ना व्यवस्थित असं भरलं जाते. आता वरच्या बाजूला दोऱ्याने बांधून घ्यायचं किंवा रबर लावून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी रबर हे लावून घेते. अजिबात हाताला थोडंसुद्धा हे मिश्रण चिटकत नाही जर का आपण अशा प्रकारे ग्लासामध्ये ठेवून यामध्ये हे मिश्रण भरून घेतलं तर. हे जे टोक आहे अशा प्रकारे गुंडाळून घ्या, म्हणजे जेव्हाही आपण रिंग बनवू तेव्हा हे मिश्रण बाहेर निघणार नाही. आणि त्यानंतर मग रबर लावायचं आहे. रबर लावा किंवा दोऱ्यानेही बांधून घेऊ शकता. गरम हे मिश्रण अजिबात भरायचं नाही. गरम भरल्यास तर आपण प्लास्टिकच्या पिशवीने हे करणार आहोत. प्लास्टिकमध्ये गरम पदार्थ हा टाकायचा नसतो, म्हणून थोडंसं गार झाल्यानंतरच हे भरायचं आहे. आता ज्या साईजची आपल्याला रिंग करायची आहे, जसे जाड किंवा बारीक, तसं थोडंसं टोक हे कापून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एखादी जाड अशा प्लास्टिक सीटवरती आपल्याला अशा प्रकारे गोल गोल ह्या रिंग करायच्या आहे. अगदी सहज पटकन होतात आणि कुणाच्याही मदतीशिवाय आपण ह्या रिंग बनवून घेऊ शकता. रिंग बनवायला अतिशय सोपे आहे. जेव्हा तुम्हाला चकली, पापड किंवा साबुदाण्याचे इतर उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो ना, तेव्हा अशा प्रकारचे रिंग बनवून नक्कीच खा. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा पदार्थ आहे. तर नवीन शिकणाऱ्या ज्या काही माझ्या मैत्रिणी आहे ना, त्यासुद्धा अगदी सहज हा वाळवणीचा पदार्थ बनवून वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता. बाहेरचं खाण्यापेक्षा अतिशय सोपा असा हा पदार्थ बनवून नक्कीच ठेवा. वर्षभर तुम्ही केव्हाही तळून खाऊ शकता आणि मुलांनाही देऊ शकता. ऊन येत असेल तर उन्हामध्ये हा पदार्थ करून घ्या. ऊन जर का येत नसेल तर घरामध्ये सुद्धा पंख्याच्या हवेखाली 2 दिवसापर्यंत वाळू शकता. आता अशा प्रकारे ह्या रिंग आपण बनवून घेतलेले आहे. त्यानंतर हे जे मिश्रण आहे पातेल्यामध्ये ते गार झाल्यानंतर असं घट्टसर होते. आता हे जे मिश्रण आहे गरम वगैरे करायची काही गरज नाही, फक्त चमचने अशा प्रकारे हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं स्मूथ होते. आणि आधीप्रमाणेच पायपिंग बॅगमध्ये भरायचं आहे आणि मस्त अशा ह्या रिंग आपल्याला करून घ्यायच्या आहे. सावलीमध्ये एक दिवस वाळून घ्या, त्यानंतर वाळवणीचा पदार्थ आहे उन्हामध्ये एक दिवसासाठी वाळून घ्या. मस्त अशा कडकडीत ह्या वाळून घेतलेल्या आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशा पांढऱ्या शुभ्र ह्या रिंग दिसत आहे. वाटत आहे का आपण घरी बनवलेले आहे? जशा मार्केटमधून रेडीमेड आणतो तशाच प्रकारे हा वाळवणीचा पदार्थ दिसत असतो. त्यानंतर ह्या ज्या रिंग आहे मी तुम्हाला तळूनही दाखवते. तेलामध्ये अशा थोड्या टाकल्या का लगेचच मस्त दुप्पट तिप्पटीने ह्या फुलत असतात आणि तळून सुद्धा मस्त अशा पांढऱ्या शुभ्र ह्या रिंग दिसत असतात.
नेहमी नेहमी साबुदाणा बटाटा पापड चकली किंवा साबुदाण्याचे पापड खाऊन कंटाळा येतो तेव्हा अशा प्रकारच्या रिंग बनवून नक्कीच ठेवा. तर मंडळी, अशा मी काही रिंग तुम्हाला आणखी तळून दाखवते. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ कुठेतरी आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटन आहे ते दाबून ऑलवरती प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहता येईल. अशा काही या रिंग मी तळून घेतलेल्या आहे. मस्त पांढऱ्या शुभ्र दिसत आहे आणि तेवढ्याच खुसखुशीत सुद्धा आहे. मस्त गोल गरगरीत आणि पांढऱ्या शुभ्र ह्या रिंग होत असतात. उपवासाच्या व्यतिरिक्त तुम्ही हे खात असाल तर यावरती थोडासा चाट मसाला आणि मिरची पावडर टाकून खा, चवीला छान लागतात. असा हा साधा सोपा आणि झटपट होणारा वाळवणीचा पदार्थ तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ पाहिल्यास धन्यवाद.